ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथे तुळशी माऊली रिसॉर्ट माहुली रोड येथे माननीय महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकासमंत्री सन्माननीय श्री अशोकजी उईके यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय कार्यशाळा संपन्न. दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी शहापूर या ठिकाणी प्रदेश संघटन मंत्री माननीय किशोरजी कालकर, प्रदेश संयोजक माननीय अशोकजी इरनक, जिल्हा संघटन मंत्री संतोषजी जठाणे यांचा सुनियोजित तथा दिमागदार आयोजन. तसेच ह्यावेळी विचारमंचावर माजी केंद्रीय मंत्री सौ भारतीताई पवार, शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, आमदार श्री हरिश्चंद्र भोय, तसेच कोकण प्रांताचे सर्व जिल्हा संघटन मंत्री तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
योगी व्हायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला चांगला विचार येऊन मृत्यू आल्यानंतर माणूस कसा स्मरण करते की नाही, मला योगी व्हायचं आहे, स्मरण करायचं आहे. अशा अतिशय चांगल्या अभियानामध्ये, अभियानाच्या कार्यशाळेमध्ये आपण सर्वजण आलात आणि ही कार्यशाळा जी आहे, या कार्यशाळेच्या माध्यमातून आपण निश्चितच आपला असलेला जो इतिहास आहे, महापुरुषांनी केलेलं कार्य जे आहे, आपला इतिहास कायम ठेवण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी तुमच्या आमची सर्वांची जबाबदारी आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राहणारा आमचा जनजाती बांधव जो आहे, त्यांची आदर्श संस्कृती जिवंत ठेवायची आहे. त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून मुख्य प्रवाहामध्ये आणायचं आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एवढे वर्ष झाले तरी आमचा जो इतिहास आहे, इतिहास संपुष्टात आणण्याचे प्रयत्न ज्या ज्या तथाकथित लोकांनी केलेला आहे, तो इतिहास आम्हाला जिवंत ठेवून भविष्यामध्ये म्हणजे जे आदर्श संस्कृती आहे, कधी न संपणारा इतिहास आहे, असा इतिहास लिहिण्याची गरज आहे. आणि इतिहासाचा ज्यांनी भूगोल केला, आमचा हा गौरवशाली इतिहास, आदर्श संस्कृती हा जिवंत ठेवण्याचं काम आम्हाला करायचं आहे. आमचा इतिहास संपुष्टात आणण्यासाठी, इतिहास ज्यांनी ज्यांनी लिहिला नाही, इतिहास आमचा लपवून ठेवण्याचं ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना जागा दाखवण्याची वेळ आता खरी आलेली आहे. त्यामुळे आज संकल्प करायचा आहे, आज आपल्याला संकल्प करायचा आहे. मी कोण होतो, आमचा समाज कुठे होता, आमच्या समाजाला काय अपेक्षित होतं आणि आमचा आम्हाला असलेला संकल्प, आमची असलेली अस्मिता, आमची असलेले कार्य, आमची असलेले कर्तव्य करण्याची शक्ती पद्धत, आमचे असलेले सुप्त गुण, नृत्य असो, गाणे असो, हा कायम राहिला पाहिजे, हा इतिहास कायम राहिला पाहिजे. त्यासाठी आधी कर्मयोगी कार्यशाळेच्या माध्यमातून आपल्याला आज संकल्प करून जायचा आहे. हा संकल्प करण्याचा कार्यक्रम आहे. कार्यशाळा म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करून नाही पाठवायचं. अनेक मार्ग कार्यक्रमात तुम्ही आले असेल, अरे अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण घरी गेलो असेल, परंतु ही संकल्प करण्याची कार्यशाळा आहे. माझा समाज कुठे होता, माझा समाज कुठे आहे, भविष्यात मला समाजाने कुठे न्यायचं आहे, अशा प्रकारचा संकल्प करण्याच्या औचित्य साधून आज आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावर ज्याने अनेक दिवसापासून मोर्चाच्या माध्यमातून, जनजाती मोर्चाच्या माध्यमातून, अनुसूचित जमाती मोर्चाच्या माध्यमातून समाज कडे विशेष लक्ष केंद्रित करून आपलं संघटन उभं झालं पाहिजे अशा प्रकारच्या कल्पना, अशा प्रकारचं मन ठेवून ज्यांनी कार्य केलं, असे व्यासपीठावर उपस्थित असलेले, म्हणजे मी सुद्धा मंत्री असलो तरी मला सुद्धा त्यांचं मार्गदर्शन असे किशोरजी काळकरजी, एक बार त्यांच्यासाठी आपल्या आदिवासी समाजाचे नसले तरी आदिवासी समाजाचं हित जोपासणारे जे असते ते आपल्यासाठी फार, असे माणसं फार कमी भेटतात. आमचं संघटन काही स्वार्थ नाही, काही अपेक्षा नाही, काही त्यांना काम मागायची गरज नाही, परंतु आदिवासी समाजासाठी कार्य केलं पाहिजे असं मन कल्पना करून मानसिकता ठेवून काम करणारे आमचे किशोरजी काळकरच्या माध्यमातून निश्चितच भविष्यामध्ये कालपर्यंत काम केलं तुम्ही, येणारा काळ अतिशय आवश्यकता आहे. किशोर भाऊ, तुमच्यासारख्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे.
नाही तर हे आदिवासी कधीच एक येत नाही, हे येत नाही, हे येत नाही, आमचे तोंड वेगवेगळेच असते. म्हणून मनाला लावलं एक तीर एक कमान, आणि त्यासाठी याचसाठी मनाला लावलं मी, नाही तर हा मग असं बरंच कारभार असते. त्यामुळे व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या बहिणी, ज्यांनी केंद्रामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टीममध्ये ज्यांनी उत्तमपणे मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली, असे आमच्या भगिनी, तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या बहिणी भारतीताई पवार, जवळच ज्या परिसरात अनेक वर्षे समाजासाठी ज्यांनी कार्य केलं, काम केलं, जनजाती मोर्चाचा अध्यक्ष सुद्धा त्यांनी जबाबदारी काम केलेली आहे. नाही म्हणता म्हणता शेवटी का होईना पण ते आता मला वाटतं ते बरं संपलं सर म्हणे, आता काही जमत नाही म्हणे. अरे म्हणलं घाबरू नको. अनेकदा मी पालघर जिल्ह्यात जात होतो, विक्रमगडकडे जात होतो भाऊ, आमचा हरीश छोटासा चेहरा करत होता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, सात दिवस मुक्कामी होतो पालघर जिल्ह्याचा. त्यावेळेला आमचा म्हणत होता का नाही सर, अरे म्हणलं काय चिंता करू नको, हे देवाभाऊ आहे. आणि देवाभाऊ कुठे माणूस असला तर त्याला बाहेर काढते, त्यांना नुसतं सोनं भरवते, मला चिंता करू नको. तर ज्याने आमदारकी पदामध्ये विक्रमगडमधून विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले असे आमचे हरिजी भोये, हरिजी भोयेसाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवावं अशी अपेक्षा करतो. माजी आमदार सुद्धा या ठिकाणी आलेले आहे, येऊन गेले, त्यांनी भाषण केलं. मी बोल थांब म्हटलं, परंतु काही कामानिमित्त येऊन गेले. पांडुरंग बरोराजी आणि एन डी गावितजी, ज्यांनी हा कार्यक्रम उत्तम आयोजन करण्याची तीन महिन्यापासून आम्ही सातत्याने त्यांच्याकडे जबाबदारी देत होतो, असे अशोक एरनाथजी आणि बिरसा कोण होते त्यांनाच आपण जनजाती गौरव दिन म्हणून का साजरा करतो आपण त्यांच्या जन्मदिनाच्या अनुषंगाने. त्यांनी केलेली क्रांती, त्यांनी लिहिलेला इतिहास, त्यांनी केलेला उल्लंघन आणि हा सर्व इतिहास ज्यांनी अतिशय चांगला मांडला, तुमच्याच परिसरातले असलेले आमचे बंधू संतोषजी जनाटेजी, आमचे व्यासपीठावर उपस्थित गोरेजी, शिंदेजी, भोसलेजी, चव्हाणजी आणि माननीय जाधवजी, नाव घेतलं नसलं तरी कदाचित कोणाचं नाव होऊ शकते, बरेच आमचे वर बसलेले आहेत. आम्ही व्यासपीठावर बसलेलो आहोत म्हणजे आम्ही खूप मोठे नाही आहे, आम्हाला जबाबदारी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा तेवढेच मोठे आहे आणि तुम्ही आम्हाला घडवलेलं आहे. आम्हाला बसण्याची संधी जी मिळालेली आहे या कार्यकर्त्यामुळे मिळालेली आहे. एकदा सर्वांसाठी तुम्ही तुमच्यासाठी तुमच्यासाठी टाळ्या वाजवा, तर तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे. कार्यकर्ता नेता बनवत असते, कार्यकर्ता नेता घडवत असते आहे म्हणून आम्ही आहोत. तुम्ही जर आम्हाला झपाझप झपाझप या ठिकाणी कुठेतरी, आता आचारसंहितामध्ये काही शब्द मी तुटक बोलणार आहे, आचारसंहिता आहे ना, त्यामुळे मला काही शब्द तोडू तोडू बोलावं लागणार आहे. त्यामुळे तशामुळे आम्ही आलो, नाही तर आम्ही इथं आलो नसतो. त्यामुळे हे सर्व क्रेडिट तुम्हाला जाते, श्रेय जाते. आणि आपला अतिशय या कार्य कार्यशाळेचं प्रसार आणि